नमस्कार मंडळी, कृषीदूत केतन चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला पण तुमच्या शेतामध्ये शेणखत पांगवायचं आहे का? आणि शेणखत भरण्यासाठी ट्रॉलीमध्ये तुम्हाला पण मजुरांचा खर्च कमी करायचा असेल तर मी दाखवतो तो जुगाड तुम्ही पण करू शकता. ते यंत्र तुम्ही वापरू शकता आणि तुमचे मजुरीचे पैसे वाचवू शकता. तर आता मी तुम्हाला दाखवतो की आपण काय जुगाड केलेला आहे, इथं तुम्हाला दिसत असेल. तर आता मी तुम्हाला क्लोजने दाखवतो की नक्की काय केलेलं आहे आपण. आता इथे तुम्हाला आपला आहे ना ट्रॅक्टर दिसत असेल, तो ट्रॅक्टरमध्ये आपण आता शेण कसं भरणार ते मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हे यंत्र आपण आपल्या ट्रॅक्टरला जोडलेलं आहे. हे पाहिजे ट्रॅक्टरला हे सरळ रिव्हर्सने घालायचं आणि त्यामध्ये असं शेण भरायचं. हे पहा किती शेण भरलं जातं त्यामध्ये. आता तुम्हाला ते ना वरती घेतल्यावरती दिसेल की किती शेण त्यामध्ये भरलं जातं. जवळपास 10 ते 15 घमेले शेण एका टायमाला भरलं जातं की आपल्या 10 मजुरांना म्हणजे 10 घमेले भरण्यासाठी जेवढा वेळ लागणार आहे ते एकाच ह्यामध्ये जात आहे आणि ते उचलायचे कष्ट पण कमी होत आहेत. हेच आपण फक्त रिव्हर्सने घ्यायचं आणि ट्रॉलीमध्ये आपण असं भरून घ्यायचं. आता पांगवण्यासाठी तसे आपल्याला मजूर लागणारच आहे, त्याचे पण मशिनरी आलीच, पण सगळ्या गोष्टींसाठी खर्च करण्यापेक्षा ज्या गोष्टी आपल्याला इझिली अवेलेबल आहे, आता हे मशीन आपल्याला अवेलेबल झालंय तर आपण त्याचा आता वापर कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवतोय. ते पाहता रिव्हर्सने असं घ्यायचं. त्याला तुमच्याकडे जो ट्रॅक्टरचा ड्रायव्हर आहे तो तेवढा त्यामध्ये एक्सपर्ट असणं गरजेचं आहे. आणि ते पहा त्या ठिकाणी ते जे दांडकं आहे ते फिरवलं की त्यामध्ये ते शेण पडणार आहे. हे पहा आता दिसला, हे पहा आता ते ट्रॉली पूर्ण भरल्यामुळे ते पूर्ण खाली होण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. हे पहा दिसतंय कशा प्रकारे त्यामुळे ते हे टाकलं जात आहे. हा सगळा आपला अंदाजाचा आणि अनुभवाचा खेळ आहे. हे पहा पूर्ण ट्रॉली आपण ना याच याच्या मदतीने भरलेली आहे. हे पहा या ठिकाणी आपलं सगळं शेण आहे. आपला ऑलरेडी 2 ट्रॉल्या भरून झालेल्या आहेत आणि तिसरे आता भरायचं काम चालू आहे. आता माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल की ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण पूर्ण ट्रॉली भरलेली आहे. तर आता ते झालं की ते यंत्र काढून आपण लगेच ट्रॉली कनेक्ट करणार आणि ती ट्रॉली घेऊन आपल्या शेतामध्ये घेऊन जाणार आणि ते आपण जे कलेक्ट केलेलं सगळं ट्रॉली भरून शेणखत आहे ते आपण पूर्ण शेतामध्ये पांगवणार आहे, पूर्ण शेतामध्ये विस्कटून टाकणार आहे. तुम्हाला त्यामध्ये कोणतंही पीक घ्यायचं असू द्या, तर आम्ही त्यामध्ये आपल्याला ऊस घ्यायचा म्हणून आपण ते शेणखत हे करतोय. एकरी 4 ट्रॉली आपण त्यामध्ये टाकणार आहे शेणखत.
आणि अशा प्रकारे आपण हा एक जुगाड केलेला आहे किंवा काम वाचवण्यासाठी, मजुरांचे कष्ट वाचवण्यासाठीचा म्हणता येईल हा जुगाड. कारण अदरवाईज आपल्याला काय करावं लागतं की घमेल्यामध्ये ते भरून ते डोक्यावर ते उचलून आपल्याला ती ट्रॉली भरावी लागते. पण ह्याच्यामुळे होतं काय की ते उचलायचं आणि ते भरायचं कष्ट वाचतात आणि ज्या ठिकाणी आपला एक अर्धा ते पाऊण तास एक ट्रॉली भरण्यासाठी जाणार आहे ते 15-20 मिनिटांमध्ये ट्रॉली भरून होते. तर तुमच्याकडे ह्यासाठी कोणता दुसरा जुगाड तुम्ही वापरता का, मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि शेतीच्या रिलेटेड आणि अशा नवनवीन जुगाडांच्या नवीन नवीन माहितींसाठी आपल्या कृषीदूत केतन चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याच हक्काचा चॅनल कृषीदूत केतन. धन्यवाद, जय हिंद. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. चलो, टेक केअर, बाय बाय.